मन मंदिरा गजर भक्तीचा.
आदरणीय परमश्रद्धेय प्रातस्मरणीय महाराष्ट्रातील कीर्तनीय क्रांतीचे प्रेरक इंदोरीकर बाबा जुन्या कीर्तनात एक दृष्टांत सांगायचे की बऱ्याच घरामध्ये टीव्या ठेवायला टेबल नाही, तर कोंबडीच्या डाल्याखाली कोंडेल राहते, त्या डाल्यावर टीव्ही आहे. ते जुनं सांगायचे. आपल्या लोकांची ही परिस्थिती आहे. ज्ञानेश्वरी गाथा सापडणार नाही, पोरांच्या वया नीट नाही, पोरांच्या अंगात ड्रेस नाही, पोरांना शालेय साहित्य नाही, पोरांना जायला सायकल नाही, पोरांना शाळेची पास नाही. सकाळी पोर थंडीत निघतं, कोणाच्याही गाडीला हात देतं, शाळेत जातं, त्याची ती स्थिती आहे. आणि बाप दररोज संध्याकाळी दारू पिऊन येतो. लक्षात घ्या. बरं महाराज, उत्पन्नाच्या तुलनेमध्ये खर्च दुप्पट आहे. नको ते विकत घ्यायची सवय लागलेली आहे आणि नको ते विकत घेतल्यामुळे हवं ते विकून टाकलेलं आहे. ही आपल्या समाजाची आज परिस्थिती आहे. बोला, मी खोटं बोलतो नाही, हे आज आपल्या समाजाची परिस्थिती आहे. आणि मग याच्याजवळ होते 2500. पुढचा म्हणला माझ्याकडं 2500 आहे, हा म्हणला माझ्याकडे 3500 आहे. म्हणला राव एवढ्या कमी पैशामध्ये कोणता बिझनेस करायचा? मग एक जण म्हणला एक काम करू आपण, आपण ना याची शेळी विकत घेऊ, बकरी, हा दोघं मिळून सांभाळू. 2 पिल्ले दिले ना, एक तू घे एक मी घेईन, मग आपलं मस्त चालन. एकाच्या 2 होईल, दोनाच्या 4 होतील, 4च्या 10 होतील, 10च्या 20 होतील. त्यांनी एक शेळी विकत आणली. एक दिवस हा सांभाळायचा, एक दिवस दुसरा सांभाळायचा, एक दिवस हा सांभाळायचा, एक दिवस दुसरा सांभाळायचा. असं करता करता शेळी बकरी गाभण राहिली. आणि एक दिवस ती व्याली, म्हणजे जनली म्हणतात त्याला, ती शेळी जनली. आता यांच्या डोक्यात होतं 2 पिल्ले, एक पिल्ले तू एक पिल्ले मी. गंमत अशी झाली, शेळीनं एकच पिल्लू दिलं. झाली का पंचायत आता? आता एक पिल्लू दिल्यावर त्याचं डोकं झालं जाम. ज्ञानोबा माऊली तो म्हणला आता कसं गुरु म्हणला आता एकच पिल्लू दिलं. मग ज्याचे जास्त पैसे होते 3500, तो म्हणला एक काम कर, एवढ्या वेळेस मला दे, पुढच्या वेळेस तू घे. तो म्हणला मी अडीचच द्यायले, पण ते बी उसने आणून द्यायले, त्याच्यामुळे मला त्याचे पैसे द्यायचे. तो म्हणला एक काम कर, भले पुढच्या वेळेस 2 पिल्ले दिले ना, दोन्हीचे दोन्ही तू घे, पण या वेळेस एवढं मला दे. हा म्हणला मला, तो म्हणला मला. याच्यात दोघांचे झाले भांडणं, भांडणं झाल्या मारामाऱ्या. त्यांनी फोडले डोकं, डोकं फोडल्यावर आली पोलीसची गाडी, घेऊन गेली पोलीस स्टेशनमध्ये. आता पोलिसांनी पाहिले, त्यांनी निवार सट केले, मला निवार सट केले. ते म्हणले साहेब काही झालं तर चालेल, आपल्याला मोकळं करा, हाणू नका. ते म्हणले मग एक काम करा, कोर्टामध्ये जा, जामीन घेऊन या, कोणाला तरी बोलवा, जामीनदार कोणी आहे ना, आणि आपलं नव्हतंच ना. मग जामीनदार बाहेरच्या राज्यातले होते, गुजरातमधले. ते म्हणले का हो तुमचं काहीतरी सातबारा वगैरे द्या आणि आमची जामीन घ्या. ते म्हणले त्याला 6000 रुपये लागन. पिल्ल्या सगट बकरी विकली, 6000चे जामीन झाले मोकळे. विठ्ठल विठ्ठल.
हो, म्हणून जगाच्या पाठीवर, माझ्या राजाच्या पाठीवर ढाल आहे, लक्षात घ्या. ऐका, आता मी मुद्दा सांगत होतो गीतेमधला पहिला अध्याय धर्म सांगितलेला आहे. काय धर्म सांगितला भगवंताला? ज्या वेळेस आपल्याच गटातली, आपल्याच रक्तातली, आपल्याच नात्यातली, आपल्याच भावकीतली माणसं परस्पराच्या विरोधात उभी राहिली, असा आपला मुद्दा चालू होता. म्हणून आपल्या माणसानं आपल्या माणसाच्या विरोधात कधी उभं राहायचं? मग कीर्तनातून शिकता काय? कीर्तन ऐकू ऐकू काही महाराज उगाळून पिले, काही काही ना काही काही महाराज मेले, पण लोकांवर परिणाम नाही झाला. आता बाबा इतकं ओरडू राहिला 10 वर्षापासून, मला माहिती नाही इंदुरीकर बाबांबद्दल बाकीचे लोक काय बोलतात. मला तुम्हाला सांगू, कीर्तनातली सगळ्यात मोठी क्रांती जर महाराष्ट्रात कोणी घडून आणली असेल तर ती इंदुरीकर बाबांनी घडून आणली. मला दुर्दैव वाटतं आणि मला लाज वाटते त्या लोकांची जे इंदुरीकर बाबांच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी मीडियामध्ये उलट सुलट चर्चा करतात. महाराज परमश्रद्धे प्रातस्मरणीय शांतिब्रह्म मारुती बाबा कुरेकरांवर किती श्रद्धा आहे महाराज त्या व्यक्तिमत्वाची. आळंदी क्षेत्रात कधी गेले असेल तर बाबांना भेटल्याशिवाय गेले नाही. एवढं व्यस्त शेड्यूल ज्या माणसाचं आहे, ज्याला पाणी प्यायला वेळ नाही, ज्याला कुटुंबाला द्यायला वेळ नाही. महाराज लक्षात घ्या, संसारावर तुळशीपत्र काय प्रकार असतो ना, ती इंदुरीकर बाबांकडे गेल्यानंतर कळतं. महाराज दररोज रात्री 2:30 वाजता घरी जायचं, सकाळी 5 वाजता उठायचं, सकाळच्या कीर्तनाला पळायचं. पैसा म्हणजे सर्वस्व नसतं दादा. तुम्हाला म्हणलं ना करोड रुपये देतो आणि तुमच्या कुटुंबाचा त्याग करा, तुम्ही आम्ही नाही करणार कुटुंबाचा त्याग. पण एवढा मोठा त्याग करून जी व्यक्ती महाराष्ट्रभर प्रबोधन करत हिंडते आहे, आज त्या व्यक्तीच्या मुखातून एक शब्द निघाला, निघाला तो चुकीचा नाही, तो शास्त्रातलाच आहे. फक्त गुरु चरित्र ग्रंथाचा संदर्भ दिला असेल लोकांनी, पण अजून एक संदर्भ सांगतो तुम्हाला. तुम्हाला याच पैठण प्रतिक्षेत्रामध्ये मार्तंड नावाच्या ब्राह्मणाच्या पोटी जन्माला आलेलं अपत्य सहदेव भाडळी नावाच्या ग्रंथाचे निर्माते आहेत. माहितीये तुम्हाला? सहदेव भाडळी नावाचा ग्रंथ याच पैठण क्षेत्राच्या परिवासामध्ये निर्माण झाला आणि त्या ग्रंथामध्ये गर्भावळी नावाचं प्रकरण आलं, बरोबर आहे? या गर्भावळी नावाच्या प्रकरणामध्ये भगवान शंकराचा आणि माता पार्वतीचा संवाद आला. गिरिजा भगवान शंकराला प्रश्न विचारते आणि त्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये भगवान शंकर गर्भ कसा निर्माण होतो, गर्भ कसा स्थापन होतो, कोणत्या महिन्यामध्ये कोणता अवयव शरीरात तयार होतो याची माहिती देतात. ही सगळी माहिती शास्त्राच्या आधिपत्याखाली आहे. शास्त्रामध्ये तशा प्रकारचे त्या ठिकाणी प्रकरणं आलेली आहेत, शास्त्रांनी तशा प्रकारच्या बाजू मांडलेल्या आहेत. ते बोलले ते खरंच आहे. आता ऐका, गर्भलिंग पूर्वनिदान कायदा याचा विषय जिथपर्यंत येतो, महाराष्ट्रातल्या कोणत्या कीर्तनकारांनी या गोष्टीचा विरोध केला? अरे उलट महाराष्ट्रातल्या सगळ्या कीर्तनकारांनी सगळ्यात जास्त प्रबोधन जर गर्भलिंग पूर्वनिदान कायद्याच्या संबंधाने कोणी केलं असेल तर त्याचं सगळं श्रेय हे महाराष्ट्रातल्या वारकरी परंपरेला दिलं पाहिजे. आम्ही सांगतो कीर्तनामध्ये, कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. आम्ही सांगतो मुलीला जन्माला घाला. आमची परंपरा सांगते, काय कन्या तरी ऐशी देई संत सकू मीराबाई, ही आमची परंपरा सांगते. आमच्या परंपरेने कन्येचं महत्व प्रतिपादित केलं. तेव्हा कधी कोणी त्याचा वाहवाह केला नाही, संप्रदायाच्या संबंधाने तेव्हा कधी कोणी चर्चा केली नाही की एवढं मोठं काम आहे बा कीर्तनी परंपरेचं, तळागाळामध्ये जाऊन समाज जागवतात बा, त्याच्याबद्दल कोणी बोलले नाही. इथं एक वक्तव्य महाराजांनी केलं की अख्खेच्या अख्खे भूतावळं जागी झाली. अरे लक्षात घ्या, ती आहेत त्याचं जाऊ द्या, ती परधर्मी आहेत, त्यांचा बायोडाटा चेक करा, त्यांनी हिंदू धर्म त्यागून दुसरा धर्म स्वीकारलेला आहे, त्यांनी ठेकाच घेतलेला आहे आपल्या धर्माला बदनाम करायचा, पण आपल्याने तर नीट राहिलं पाहिजे ना. त्यामुळे I support Indorikar Maharaj. कोणी काही म्हणो, माझा पाठिंबा महाराजांना आहे, होतान भविष्यात सुद्धा राहील. विठ्ठल विठ्ठल हो, कायद्याला मानतो आम्ही, कायद्याला मानतो आम्ही, संविधानाला मानतो आम्ही. मेहनत घेतलेली आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, मेहनत घेतलेली आहे डॉक्टर राजेंद्र प्रसादांनी, मेहनत घेतलेली आहे घटना समितीच्या सर्व अशा प्रकारच्या व्यक्तिमत्वाने, मानतो त्या कायद्याला. म्हणून काय आमचं शास्त्र कायद्याच्या चौकटीत बसवायचं तुम्ही? मग उद्या तुम्ही म्हणाल कीर्तन परंपरा कायद्याच्या चौकटीत बसत नाही, कीर्तन करणं बंद करा, म्हणून काय ते ऐकून घ्यायचं आम्ही? अजिबात खपून घेतल्या जाणार नाही. शास्त्र पहिलं, बाकी भानगडी नंतर. विठ्ठल विठ्ठल. या आता मुद्द्यावर, आता मुद्द्यावर या. मग गीतेमध्ये असा मुद्दा आला, राहिले बाबा उभे परस्पराच्या विरोधात, कौरवाचं आणि पांडवाचं युद्ध. भगवान कृष्ण अर्जुनाचे सारथी झाले. अर्जुनाला त्या ठिकाणी युद्ध करण्यासाठी अजून अर्जुनाची मानसिकता तयार झालेली नाहीये. भगवान सारथी आहे आणि अर्जुन म्हणतोय काय, हे सेनयोरुभयोर मध्ये रथस्थापय मेच्युत. भगवान तुमचा जो रथ आहे ना, तो रथ या सेनेच्या मध्यभागी घ्या आणि मला जरा सेनेचं अवलोकन करू द्या. विठ्ठल विठ्ठल. धाप टाकत राहा, धाप टाकत राहा, अधूनमधून. रथी आहे आणि अर्जुन रथाचा मालक आहे. काय विडंबन आहे महाराज, वा वा. पण एक सुंदर दृश्य, मैत्रीचं एक पूरक आणि पोषक असलेलं उदाहरण. भगवान परमात्मा बसले, रथामध्ये बसले, रथ पुढे जाऊ लागला आणि रथ पुढे जात असताना अर्जुनाने ज्यावेळेस आपले सगळे गोत्रज पाहिले त्यावेळेस अर्जुन एकदम खचित झाला. भगवान म्हणतात, अर्जुना आतापर्यंत चेहऱ्यावर असलेला जो काही चैतन्याचा भाव होता, आतापर्यंत जी तरारी होती ती तरारी संपली. महाराज हे ज्ञानेश्वरीचं चिंतन ऐकायचं असेल ना, परमश्रद्धेय प्रातस्मरणीय गडाचे महंत आदरणीय न्यायाचार्य नामदेव बाबा महाराज शास्त्री यांच्या मुखातून ऐकायचं ज्ञानेश्वरीचं निरूपण. आ हा हा, स्पष्ट वक्ता दादा, महाराष्ट्राच्या मातीतले स्पष्ट वक्ते म्हणून आम्ही या ठिकाणी शास्त्री बाबांकडे पाहतो. एक एक शब्द जिंकावा संसार. ऐका जरा शताब्दी महोत्सवाचं कीर्तन, काय बोललेत सुंदर महाराज. काही व्यक्ती ठराविक आहेत की ते त्यांनीच बोलावं, त्यांच्याच मुखातून गोड वाटतं. लक्षात घ्या, फार सुंदर. आणि मग अर्जुनाने बघितलं, अर्जुन थोडा उद्विग्न झाला.
अर्जुन उद्विग्न झाल्यानंतर भगवान विचारतात, अर्जुना काय झालं? अर्जुन म्हटला, काही नाही देवा, हे जे सगळे पुढे दिसत आहेत ना, हे माझेच आहेत रे, हे माझेच आहेत. अर्जुना, इथे माझे तुझे या शब्दाचा भाव नष्ट करावा लागेल. हे युद्धाचं मैदान आहे, हे रणांगण आहे, ही युद्धभूमी आहे. इथं फक्त धनुष्याची बाणाची भाषा चालते, इथं माझे तुझ्यापणाची भाषा चालणार नाही. अर्जुना शस्त्र धर, वार कर. अर्जुनाने शस्त्र धरायला नकार दिलेला आहे. इथे भगवंतानी अर्जुनाला एक धर्म शिकवला. तो धर्म कोणता होता? तो शास्त्रधर्म होता, पण कशाचा? युद्धनीतीचा. ऐका आता, काही ठिकाणी असा धर्म शिकवला, सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज. इथेही धर्म शिकवलेला आहे, पण इथं सर्व प्रकारच्या धर्माला त्यागून माझ्या शरणागतीत येणं हाही एक प्रकारचा धर्म आहे असं प्रतिपादन केलेलं आहे. याचा अर्थ काय? क्षेत्रपरत्वे, स्थानपरत्वे, म्हणजे जाग्याच्या संबंधाने, क्षेत्राच्या संबंधाने, विषयाच्या संबंधाने धर्माची व्याख्या वेगवेगळी बदलू शकते. आजच्या अभंगामध्ये धर्माचं पालन तुकोबारायांनी सांगितलं. धर्माचं पालन आम्ही का करायचं? का तर तो आमच्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे. धर्म पालन केलं तेव्हाच आम्ही संरक्षित राहू. धर्म पालन नाही केलं आम्ही काळाच्या पडद्याआड कधी निघून जाऊ ते आमचं आम्हालाही कळणार नाही. विठ्ठल विठ्ठल. जगाचा इतिहास आहे गुरुजी. आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी धर्म पाळला ते इतिहासाच्या पानावर अमर झाले. आणि आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी धर्म सोडला त्यांचं मंदिरही नाही, त्यांचं श्राद्धही नाही, त्यांचे फोटोही नाही. मला सांगा, कौरवांनी धर्म सोडला, कौरवांनी धर्म सोडला, कौरव जयंती आहे का? दुर्योधन जयंती आहे का? आहे का दुर्योधन जयंती? बर, दुःशासन पुण्यतिथी आहे का? आहे का दुःशासन? शकुनी मामा भंडारा आहे का? ज्यांनी ज्यांनी धर्म सोडला ते नामशेष झाले, आणि ज्यांनी ज्यांनी धर्म टिकवला त्यांचं नाव आलं. धर्म पांडवाने केला, तिथं धर्माला जोडून पांडवाचं नाव आलं. विठाला विठाला विठाला. पुन्हा पुढे सांगतो, एकाच कुटुंबातले दोघ जण, नीट आहे का बरं? एकाच कुटुंबातले दोघ जण, एकाच आईच्या पोटी, एकाच बापाच्या अस्तित्वानं आणि एकाच म्हणजे जन्माच्या प्रयोजनानं या ठिकाणी या मृत्यू लोकात आलेले दोघं सख्खे भाऊ, एक रावण आणि दुसरा बिभीषण, सख्खे भाऊ. एकाने धर्म त्यागला आणि एकाने धर्म धरून ठेवला. बिभीषणाने धर्म धरून ठेवला म्हणून रामप्रभू सोबत जेव्हा जेव्हा कधी चर्चा होते, जेव्हा जेव्हा कधी चर्चा होते तेव्हा बिभीषणाचं नाव हे आदराने घेतलं जातं. आणि रामप्रभू सोबत जेव्हा जेव्हा कधी चर्चा होते तेव्हा रावणाचं नाव तिरस्कारानं घेतलं जातं. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
मग हरकत नाही. एकाच आईच्या कुशीमध्ये, एकाच मातीमध्ये, एकाच देशामध्ये, एकाच वस्तीमध्ये, एकाच नगरामध्ये, एकाच गावामध्ये एकाच वेळी जन्माला आलेले हे दोघं भाऊ, असा का बदल झाला? एकाचं नाव आदरानं आणि दुसऱ्याचं तिरस्कारानं. त्याचं उत्तर इतकं स्पष्ट आहे पाहण्या इतकं की फक्त एकाने धर्म पाळला आणि एकाने सोडला. बरं ऐका, पुन्हा तुम्हाला सांगतो. एकाच कुटुंबातल्या दोन स्त्रिया, एकीने धर्म तोडण्यासाठी प्रवृत्त केलं आणि एकीने धर्म जोडण्यासाठी प्रवृत्त केलं. मारी का बदला मारी है और नारी का बदला नारी है. कशातले उद्गार आहेत माहितीये? हे रामायणातले उद्गार आहे. कोण? रावणाची बहीण शूर्पणखा. ज्या वेळेस दंडकवनाच्या परिक्षेत्रामध्ये पंचवटीच्या जवळ, अर्थात पंचवटीच्या समीप शूर्पणखा त्या ठिकाणी विहार करत आली आणि तिने भगवान प्रभू रामचंद्राकडे पाहिलं. आता देवाचं स्वरूप इतकं सुंदर होतं महाराज, हा इतकं सुंदर होतं. तुम्ही म्हणाल कसं मोजायचं ते? देवाचं स्वरूप मोजता येत नाही. तुझी येणी निढळे कोटी
चंद्र प्रकाश,
तुझी येणी निढळे कोटी चंद्र प्रकाश, तुझी येणी निढळे कोटी चंद्र प्रकाश,
तुझी येणी कोटी चंद्र प्रकाश.
मन मंदिरा गजर भक्तीचा.